ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पूरग्रस्तांसाठी बसर्गे ग्रामस्थांचा मदतीचा हात. गरजूंसाठी केलेली मदत हीच खरी देवपूजा आहे. या भावनेतून चंदगड तालुक्यातील बसर्गे ग्रामस्थांनी मराठवाड्यातील पूरग्रस्त बांधवांसाठी हृदयस्पर्शी मदत हाती घेतली. एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत गावकऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने अन्नधान्य व संसार उपयोगी साहित्य जमा करून पूरग्रस्त भागात पाठवले. या मदत कार्याला चंदगड तालुक्याचे भाग्यविधाते माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, आमदार शिवाजीराव पाटील, गोकुळचे माजी संचालक दीपकदादा पाटील तसेच बसर्गे ग्रामपंचायतीचा सक्रिय पाठिंबा लाभला. स्थानिक ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मदतीच्या वस्तू गोळा करण्यासाठी गावोगावी सहभाग नोंदवला. ग्रामस्थांकडून तांदूळ, डाळ, साखर, चहा पावडर, तेल, कांदे, कपडे तसेच अन्य दैनंदिन वापराच्या वस्तू मोठ्या प्रमाणात जमा झाल्या. पूरग्रस्तांच्या तातडीच्या गरजा लक्षात घेऊन हे साहित्य व्यवस्थित पॅक करून मराठवाड्यात पाठवण्यात आले. पुरामुळे हजारो कुटुंब उद्ध्वस्त झाली. अशा काळात समाजातील प्रत्येक घटकाने आपल्या सामर्थ्यानुसार मदतीचा हात पुढे केला पाहिजे. मानवतेची खरी परीक्षा संकटकाळीच होते, असे प्रतिपादन स्थानिक नेत्यांनी केले. या उपक्रमामुळे बसर्गे गावचे सामाजिक भान व एकात्मतेचे दर्शन घडले आहे. समाजासाठी संवेदनशीलतेने उभे राहण्याचा आदर्श या गावाने घालून दिला असून पूरग्रस्तांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी बसर्गे ग्रामस्थांचे हे योगदान मोलाचे ठरणार आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.